रानात किती लव्हाळा होता?
ते दीड एकराचा अख्खा सगळा लव्हाळाच होता. ते परत लव्हाळाच नाही आला अजून, बारा महिने झाले तरी. तर ते पिंपळवाडी.
गाव? मागच्या वर्षी तुम्ही लव्हाळ्याला औषध नेलं आपल्याकडनं.
हा.
रा- रानात किती लव्हाळा होता?
ते दीड एकराचा अख्खा सगळा लव्हाळाच होता.
औषध मारल्यानंतर?
औषध मारल्यानंतर त्याच्या अगोदर त्याला पाच सहा गोण्या मिठाच्या टाकल्या होत्या.
हां हां.
परत नांगरलं का आणि त्यात काही ऊस लावायला डोक्यात नव्हतं, पण कांदा करण्यासाठी रानं ठेवतो ना आम्ही सारखी, ते त्याच्यामुळं ते पाऊस पडला असता सगळा लव्हाळाच उगून आला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
मग त्याचं परत नांगरला, रोटारला आणि सरी काढली. ऊस लावल्यावर खत टाक, शेणखत टाकून ते ऊसाच्या आधी लव्हाळा गुडघे त्याला असं गार रान झालं.
हम्म, हम्म. मग तुम्ही औषध नेलं.
आणि मग इथं मी दोघा दुकानातून ते काय लावळ्याचं औषध दिलं त्यांना नाही माहिती, पण ते परत लावळाच नाही आला अजून, बारा महिने झाले तरी. आणि बाया बी यावं लागलं नाही खुरपायला.
आता परत किती राहणे?
आता ते आता न्यायचंय, आता दोन एकर मोकळंच राहणे, पण त्यात सगळा लव्हाळाच उगवलाय परत दुसऱ्या रानात, त्यासाठी आलो.